केंद्र सरकारनं लागू केलेल्या नव्या बीएनएस अर्थात भारतीय न्यायसंहिता या कायद्यात न्यायावर फोकस करण्यात आल्याचं नव्या कायद्याचे अभ्यासक तथा दयानंद विधी महाविद्यालयाचे प्राध्यापक अरविंद देढे यांनी सांगितलं.
केंद्र सरकारनं लागू केलेल्या नव्या बीएनएस अर्थात भारतीय न्याय संहिता अनुषंगानं पत्रकारांना नवीन कायद्याची सविस्तर माहिती व्हावी या उद्देशातून सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं मंगळवारी मार्गदर्शन कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी प्राध्यापक अरविंद देढे बोलत होते. आपल्या अभ्यासपूर्ण मार्गदर्शनात त्यांनी 1 जुलैपासून लागू करण्यात आलेल्या नव्या कायद्यातील महिलांविषयी गुन्हे, नवे बदल, समाजसेवेची शिक्षा, मॉब लिंचिंग, आरोपींना अटक केल्यानंतर माहिती देणं, झिरो FIR, snatching यासह विविध कलम आणि कायद्यांची तुलनात्मक माहिती दिली. देशात 3 नवे गुन्हेगारी कायदे 1 जुलैपासून लागू झाले आहेत. भारतीय न्याय संहिता अर्थात बीएनएस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अर्थात बीएनएसएस आणि भारतीय साक्ष्य संहिता बीएसए हे 3 कायदे भारतीय दंड संहिता 1860 IPC, फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 CrPC आणि भारतीय साक्षी पुरावा अधिनियम 1872 या कायद्यांऐवजी लागू करण्यात आले आहेत. या पूर्वीच्या कायद्यातील कलम, तरतुदी, दंड आणि शिक्षेची तरतूद आणि नव्यानं करण्यात आलेल्या कायद्यातील नव्या तरतुदी यांचा तुलनात्मक अभ्यासपूर्ण आढावा ओघवत्या शैलीत प्राध्यापक अरविंद देढे यांनी मांडला.
358 कलमाचा तो कायदा आहे. असं का झालं? 356 एका ठिकाणी माहिती मिळते आणि मी सांगतोय 358. तर हा जो कायदा आहे तुम्ही सर्वांनी ऐकला असेल. तर ह्या कायद्याचं पहिलं बिल जे होतं, पहिल्यांदा बिल ज्यावेळेस पार्लमेंटमध्ये ठेवलं गेलं त्यावेळेस ते 356 कलमाचं ठेवलं गेलं. पास होताना मात्र त्याच्यामध्ये आपल्याला 358 कलम बघायला मिळतात. तसंच त्या न्यूजमध्ये असं पण होतं की जो 484 कलमाचा फौजदारी प्रक्रिया संहिता होता जुना आणि नवीन येणारा भारतीय नागरिक सुरक्षा संहिता तो 533 कलमाचा दिला होता. बदल काय झाला? 533. 533 नसून तो 531 आहे, कारण की दोन वेळा हे बिल पार्लमेंटमध्ये ठेवलं गेलं नवीन कायद्याचं. ते करेक्शन पहिल्यांदा आपल्याला करावं लागेल.
नव्या कायद्यात इलेक्ट्रॉनिक्स आणि डिजिटल रेकॉर्ड ग्राह्य धरण्यात येणार आहे. हा मोठा बदल असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. नवा कायदा न्यायावर फोकस करण्यात आला आहे. यापूर्वी ब्रिटिश कॅलेंडर होतं, तर आता या नव्या कायद्यानुसार ग्रेगोरियन कॅलेंडरप्रमाणे करण्यात आला आहे. यामुळं ब्रिटिशांचं वर्चस्व या नव्या कायद्यात दिसून येत नाही, असंही प्राध्यापक अरविंद देढे यांनी सांगितलं. प्रारंभी श्रमिक पत्रकार संघाचे सरचिटणीस सागर सुरवसे, क्राईम बीट असोसिएशनचे अध्यक्ष अमोल व्यवहारे यांच्या हस्ते प्राध्यापक अरविंद देढे यांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन विश्वभूषण लिमये यांनी तर आभार आफताब शेख यांनी मानले.